नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल अजिबात मसाल्याचा वापर न करता अतिशय सोप्या पद्धतीने काजू मसाला कसे करतात ते पाहणार आहोत. काजू मसाला बनवण्यासाठी आधी आपण ग्रेव्हीसाठी कांदा, टोमॅटो आणि लसूण हे सर्व पॅनमध्ये थोडंसं तेल घालून तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. नंतर ह्याची आपण पेस्ट करून घेऊया. काजू मसाला करण्यासाठी आपण आधी ग्रेव्ही करून घेणार आहोत. त्यासाठी टोमॅटो, कांदा भाजून घेणार आहे. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये थोडंसं तेल घालते. आता ह्या तेलामध्ये कांदा, टोमॅटो आणि लसूण चांगलं परतून घेऊया. कांदा, टोमॅटो पॅनमध्ये घातलेला आहे, लसूण पण घातलेला आहे. आता ह्यामध्ये आलं 1 इंच आल्याचा तुकडा पण घालते. हे सर्व तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण चांगलं परतून झालेलं आहे, तांबूस रंग आलेला आहे. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. गार झाल्यावर ह्याची पेस्ट करून घेते. काजू मसाला करण्यासाठी आपण टोमॅटो, कांदा, आलं, लसूण सर्व भाजून घेतलं होतं. तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता ह्याची आता पेस्ट करून घेते. तर ह्याची आपण ग्रेव्ही करणार आहोत. आलं, लसूण, टोमॅटो आणि कांदा याची पेस्ट आपण करून घेतलेलं आहे. हे सर्व भाजून गार झाल्यावर याची पेस्ट करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी काजू आणि तीळ ग्रेव्हीला दाटसरपणा येण्यासाठी काजू आणि तीळ भिजत ठेवलेले आहेत, याची पण पेस्ट करून घेते. काजू मसाला करण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर ह्यामध्ये तेल घालते. तेल आणि 1 चमचा तूप घालते, म्हणजे अगदी रेस्टॉरंट स्टाईल सारखं टेस्ट येईल काजू मसाल्याला. आता 1 चमचा तूप घालते.
तेल आणि तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता एकत्रच घालते. हे चांगले कांदा चांगले सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेऊया. आता यामध्येच मी 50 ग्रॅम काजू घेतलेला आहे, ते काजू पण ह्या तेलामध्येच परतून घेते. काजू जास्त भाजायला नको होते म्हणून मी ह्या कांद्यामध्येच मी हे काजू टाकलेले आहेत. तुम्हाला आवडत असते तर तुम्ही सेपरेट काजू तळूनही घेऊ शकता. आता ह्यामध्ये ग्रेव्ही घालते आपण. कांदा, टोमॅटो, आलं लसूण भाजून पेस्ट करून ग्रेव्ही करून घेतलेले ते घालते. ग्रेव्ही चांगली तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. ग्रेव्ही चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी काजू आणि तिळाची पेस्ट करून घेतलेले ते घालते. हे पण 1-2 मिनटं परतून घेऊया काजूची पेस्ट घालून. काजूची पेस्ट घालून चांगलं परतून घेतलेलं आहे, त्यातील कच्चापणा निघून गेलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घालते, चवीपुरतं मीठ, 1 चमचा धने पावडर. यामध्ये आपण कुठल्याही खड्या मसाल्याचा वापर केलेला नाही, अगदी सोप्या पद्धतीनं काजू मसाला तयार केलेला आहे आपण. सगळं मिक्स करून घेते हे. आता ह्यामध्ये पाणी घालून एक 10 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. मस्त असा रेस्टॉरंट स्टाईल काजू मसाला तयार झालेला आहे. भाजी चांगली शिजलेली आहे. आता मी हे का बाउलमध्ये काढून घेते. हे अगदी रेस्टॉरंट स्टाईल झालेला आहे.
अगदी जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही, कुठल्याच मसाल्याचा मी वापर केलेला, फक्त धणे पावडर वापरलेला आहे. गॅस बंद करून घेते आणि ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेते. मस्त असा काजू मसाला तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.